छोट्या मोठ्या भुकेसाठी जर आपल्याला काहीतरी पौष्टिक असं करून ठेवायचं असेल तर आज इथे आपण हे खुसखुशीत असे कमी साहित्यात भूक लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. त्यासोबतच हे लाडू तयार करताना आपण साखरेचा वापर केलेला नाही तरी देखील हे लाडू अतिशय खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही या लाडवांचं टेक्स्चर बघू शकता, मस्त खुसखुशीत असा लाडू बनवून तयार झालेला आहे. जास्त तुपाचा देखील यामध्ये आपण वापर केलेला नाही तरी देखील हे लाडू अतिशय खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. तर अगदी असेच लाडू तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता हे भूक लाडू तयार करण्यासाठी आपण सुरुवातीला 4 वाटी इतकं हे मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालून घेतलेला आहे. तर रवा घातल्यामुळे या लाडवांचं टेक्स्चर छान दाणेदार तयार होतो, त्यामुळे इथे आपण अर्धी वाटी इतका बारीक रवा घालून घेतलेला आहे. आता जर रवा घालायचा नसेल तर मूग डाळ बारीक करून घेत असताना ती थोडीशी भरडसर दळून आणायची किंवा मूग डाळ तुम्ही घरी देखील मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. आता हे पीठ आपल्याला एक 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 10 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर यामध्ये त्याच वाटीने किंवा त्याच कपाने अर्धी वाटी इतकं तूप घालून घेतलेलं आहे. आता तूप घालून हे पीठ आपल्याला रंग बदलेपर्यंत मंद आचेवर परत 15 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता याचा रंग बदललेला आहे. इतपत याचा रंग बदलला आणि पिठाला छान सुवास यायला लागला की हे पीठ आपलं भाजून झालं आहे आणि मग ते आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता हे लाडू तयार करण्यासाठी मूग डाळीचं पीठ कसं तयार करायचं तर मूग डाळ आणल्यानंतर ती एका ओल्या कपड्यावर स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर एक 15 ते 20 मिनिटं फॅन खाली वाळवून घ्यायची आहे. आता ही वाळवलेली मूग डाळ तुम्ही 2 ते 3 मिनिटं कढईमध्ये गरम करून देखील घेऊ शकता किंवा अशीच मिक्सरला बारीक दळून घेऊ शकता. त्यानंतर आपण या प्रकारे हे लाडवाचं मिश्रण तयार करायला घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे लाडवाचं पीठ भाजून झालेलं आहे आणि त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे आपण तूप गरम करायला ठेवायचं आहे. यामध्ये आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घेणार आहोत. तर इथे मी एक मूठभर काजू या पद्धतीने या तुपामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये बदाम, पिस्ता, मनुके, चारुळे देखील घालून घेऊ शकता. इथे आता हे काजू आपल्याला सोनेरी रंगावर या तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. काजू परतून झाले की ते आपण काढून घेणार आहोत आणि याच तुपामध्ये आपल्याला परत पाव वाटी इतका डिंक देखील तळून घ्यायचा आहे.
तर डिंक घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला हे लाडू अतिशय पौष्टिक तयार करायचे असतील तर यामध्ये तुम्ही डिंक घालू शकता आणि डिंक घातल्यामुळे या लाडवांचा क्रंचीनेस देखील छान येतो. सोबतच डिंक हा हाडांच्या मजबूतीसाठी फार उपयुक्त मानला जातो, त्यामुळे आपण यामध्ये डिंकाचा वापर केलेला आहे. या प्रकारे आता तुपामध्ये डिंक छान फुलवून घेतला की तो आपण परत काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला लाडू वळून घेण्यासाठी गुळाचा पाक तयार करायचा आहे. तर आज इथे आपण साखर न वापरता गूळ वापरून हे मूग लाडू तयार करणार आहोत किंवा हे भूक लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी आपण परत कढईमध्ये अर्धा छोटा चमचा तूप गरम करायला ठेवायचं आणि यामध्ये 2 वाटी हा चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपण 2 वाटी हा गूळ मोजून या कढईमध्ये घालून घ्यायचा आणि गूळ वितळेपर्यंतच आपल्याला हा मंद आचेवर या पद्धतीने सतत ढवळत राहून मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे तयार करून न घेता फक्त गूळ वितळवून घेतला की आपलं हे लाडवासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपण जो डिंक तळून ठेवला होता तो ताटात काढून घ्यायचा आणि मॅशरने आपल्याला हा थोडासा चुरून घ्यायचा आहे, ज्यामुळे लाडू बांधताना ते फुटले जात नाहीत आणि अगदी व्यवस्थित तयार होतात. तर तुम्ही थोडंसं जाडसर मिक्सरला देखील वाटून घेऊ शकता, पण मी या पद्धतीने हे मॅश करून घेतलेलं आहे. तर हे मुगडाळीचे लाडू आहेत आणि त्याला आपण भूक लाडू का म्हटलेला आहे, कारण हे अतिशय पौष्टिक बनून तयार होतात. सोबतच तुम्ही छोट्या मोठ्या भुकेसाठी लहान मुलांसोबत मोठ्यांना देखील हे खायला देऊ शकता. तर अशा पद्धतीने हे पचायला हलके आणि अतिशय पौष्टिक लाडू आपण आज तयार करत आहोत. त्यासाठी आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये डिंकाचं मिश्रण घालायचं, सोबतच इथे 1 छोटा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आणि थोडंसं जायफळ देखील यावर आपल्याला किसून घालायचं आहे. आता जायफळ किसून झालं की सगळे जिन्नस आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हाताने सगळे जिन्नस एकजीव करून घेतले की आपण तयार केलेला गुळाचा पाक यावर घालून घ्यायचा. गुळाचा पाक गरम असल्यामुळे आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आता लाडू वळून घेत असताना तुम्ही असेच डायरेक्ट देखील हे लाडू वळून घेऊ शकता, पण जर तुम्हाला आणखीन थोडं छान टेक्स्चर हवं असेल आणि लाडू पटपट वळता यावे यासाठी हे मिश्रण एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर फार वेळ मिक्सरमधून फिरवून न घेता मिक्सर बंद चालू करून हे मिश्रण एकदा फिरवून घेतलं की एकसारखे लाडू वळता येतात आणि लाडू झटपट देखील तयार होतात. आता लाडवांचं मिश्रण यामध्ये गूळ आणि तूप असल्यामुळे थंड झालं की थोडंसं कोरडं होतं, त्यामुळे आपण हातावर अशा पद्धतीने पीठ घेऊन चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं तूप थोडंसं वितळलं जातं आणि लाडू छान आपल्याला बांधता येतो. तर इथे तुम्ही बघू शकता इतक्या मिश्रणामध्ये हा लाडू छान असा बांधून किंवा वळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही सगळे लाडू वळून घेऊ शकता.
तर इतपत हे मिश्रण आपलं तयार झाल्यानंतर मी हा लाडू वळून तुम्हाला दाखवलेला आहे. आता जर तुम्हाला यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं तूप गरम करून ते यावर घालून घेऊ शकता आणि त्यानंतर देखील हे लाडू वळून घेऊ शकता. तर इथे मी परत पाववाटी इतकं तूप थोडंसं गरम केलं, वितळवलं आणि मग यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता याचे लाडू वळून घेणार आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने कमी तुपाचा वापर करून आपण हे लाडू वळून घेतलेले आहेत. आता हे लाडू तयार करत असताना सुरुवातीला आपण जे 10 मिनिटं पीठ कोरडंच भाजून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये तूप घातलं, त्यामुळे पीठ भाजून घेत असतानाचा वेळ वाचतो आणि पीठ आपलं लवकर भाजून तयार होतं. फक्त इथे पीठ भाजून घेत असताना रंग बदलेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चा स्वाद निघून जातो आणि खरपूस असे लाडू आपले बनवून तयार होतात. याच पद्धतीने आता आपण सगळे लाडू तयार केलेले आहेत. आता हे लाडू तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लावून सजावट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपले इथे आज मूग डाळीचे हे भूक लाडू तयार झालेले आहेत. तर आजची ही मूग डाळीच्या लाडवांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त आणि छान छान रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.